पालकाच्या भाजीची आपण भाजी सोडून पालक पुऱ्या, पराठे, पालक पनीर, पालक वड्या असे बरेच वेगवेगळे प्रकार करत असतो. पण जर वेळ कमी असेल आणि झटपट चविष्ट काहीतरी खायचं असेल तर याच पालकापासून तुम्ही पालकाचे घावणे देखील बनवू शकता. पालकचे घावणे करायला सोपे, आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आणि चवीलाही तितकेच छान लागणारा पदार्थ आहे. हे घावणे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वात आधी आपण पालक ब्लांच करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली पालकची पानं टाकायची. ह्या क्षणी गॅस बंद करायचा, कारण आपल्याला पालकची पानं शिजवायची नाही आहेत, फक्त ब्लँच करून घ्यायची आहेत. ही पाने फक्त एक मिनटं ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची. आता एक मिनिट झालेला आहे. ही पाने पाण्यातून काढायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. ही पालकची पाने थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जर पालकची पानं ब्लँच करून घ्यायची नसतील तर तुम्ही ती डायरेक्टसुद्धा मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ शकता. अशा प्रकारे अगदी बारीक अशी पालकची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण घावण्यासाठी पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. इथे रवा मी बारीक घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा जिरे घातलेले आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या पिठामध्ये मी एक मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. स्टार्टिंगला थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता या मिश्रणामध्ये मगाशी बारीक केलेली पालकाची पेस्ट टाकलेली आहे. पालकची पेस्ट पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घालून ते या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. हे सर्व पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आता हे तयार केलेलं पीठ पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलतो. पंधरा मिनिटानंतर पुन्हा हे पीठ छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. घावण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. घावणे तयार करताना तवा छान तापून घ्यायचा आणि वरतून तेल लावायचं आणि वरतून हे तयार केलेलं घावण्याचं बॅटर घालायचं.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून वरतून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं. ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरसाठी हे घावन अगदी हेल्दी ऑप्शन आहे. खायला पौष्टिक, हिरवागार, कुरकुरीत असा पालकचं घावन तयार झालेलं आहे. हे घावन तुम्ही बटाट्याची भाजी, चटणी, सॉस किंवा चहासोबत खाऊ शकता. ही झटपट होणारी हेल्दी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.